नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एकनाथ खडसे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे एक नेते आहेत, त्यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना रविवारी पकडण्यात आलं. पुण्यामध्ये खराडी इथे एक रेव पार्टी सुरू होती आणि त्याच्यावर पोलिसांनी छापा टाकला आणि त्या छाप्यामध्ये काही लोकांना पकडण्यात आलं. त्याच्यात हे प्रांजल खेवलकर जे आहेत त्यांचाही समावेश असल्याचं कळतं. त्या सगळ्या रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थांचा वापर होत होता किंवा इतरही सगळे गैरकृत्य जे तिथे चाललेली होती अशा पद्धतीचा आरोप ठेवण्यात आलेला आहे. आणि ते झाल्यानंतर स्वाभाविकच त्याला राजकीय वळण लागणार हे शक्यच होतं. याचं कारण खडसे यांचाच जावई त्याच्यामध्ये सहभागी असल्यामुळे स्वाभाविकच हे जाणीवपूर्वक करण्यात आलेलं आहे. पोलिसांचा वापर करून मुद्दामूनच खडसेंना त्रास देण्यासाठी किंवा खडसेंचा हिशेब चुकता करण्यासाठी हे करण्यात आले अशा पद्धतीचे आरोप केले गेले. म्हणजे खडसेंकडूनही शंका उपस्थित करण्यात आली, त्यांच्या पक्षातील नेत्या नेते जे आहेत किंवा एकूणच महाविकास आघाडीमधले नेते या सगळ्यांनीच याविषयी शंका उपस्थित केली की पोलिसांचा जाणीवपूर्वक वापर करण्यात आला, दबाव निर्माण करण्यात आला आणि त्यातून हे पकडण्यात आलेलं आहे. कुठेतरी एकनाथ खडसे आणि girishmahajan जे भाजपाचे एक नेते आहेत, मंत्री आहेत, त्यांचा जो वाद आहे, एकनाथ खडसेंकडून गिरीश महाजनांवर जे आरोप करण्यात येतात त्याचा कुठेतरी सूड उगवण्यासाठी हे कृत्य करण्यात आले, ही कारवाई करण्यात आलेली आहे. किंवा खडसेंकडून जे वारंवार त्या ठिकाणी हनी ट्रॅपच्या संदर्भात जी माहिती देण्यात येते किंवा जे आरोप करण्यात येतात त्याला कुठेतरी काउंटर करण्यासाठी ही कारवाई केली गेलेली आहे. असे अनेक प्रकारचे त्या ठिकाणी मतं जी आहेत ती व्यक्त झाली, अशा शंका उपस्थित करण्यात आल्या. म्हणजे आता हे अशा पद्धतीने होऊ शकतं. राजकारणामध्ये जे आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने एखादी व्यक्ती जी आहे ती अडकते किंवा अडकवली जाते हे शक्य असतं. पण आता या ठिकाणी पाहायला गेलं तर खडसे यांचा जावई प्रांजल खेवलकर हे त्या ठिकाणी रेव पार्टीमध्ये स्वतः सापडलेले आहेत. म्हणजे त्यांचं नाव कोणीतरी घेतलंय किंवा त्यांचा काहीतरी संबंध फक्त जोडलाय असं नव्हे, ते स्वतःच तिकडे सापडलेले आहेत. ते त्या पार्टीचे आयोजक होता होते अशा पद्धतीने म्हटलं जाते.
नेमकं त्या ठिकाणी काय झालेलं आहे, ते त्यांनीच आयोजित आयोजन केलेलं आहे का, त्या ठिकाणी अंमली पदार्थ होते का, कोणत्या प्रकारचे अंमली पदार्थ होते, कशा पद्धतीची नेमकी पार्टी होती, कोण कोण लोक त्याच्यात सहभागी होते, हे सगळं हळूहळू समोर येईल. पण इथे कोणी काहीतरी संबंध जोडलाय किंवा कुठला तरी जुना व्हिडिओ किंवा कोणासोबतचा फोटो टाकून ही बदनामी केली असं नाहीये. इथे स्पष्ट दिसतंय की खडसे यांचे जावई हे तिथे होते आणि त्यांना पकडण्यात आलेले. मग आता पुढची चौकशी होऊ द्या, पोलीस चौकशी करतील, कोण त्याच्यामध्ये अडकलेलं आहे हे स्पष्ट होईल. पण त्याआधीच जे काही सांगितलं जातंय, जे ज्या शंका घेतल्या जात आहेत, जे आरोप केले जात आहेत की पोलिसांचा दबाव आणला गेलेला आहे खडसेंचा हिशेब चुकता करण्यासाठी, हे कितपत योग्य आहे? मग जर अशा पद्धतीने म्हणायचं झालं तर मग विरोधकांनी आत्तापर्यंत गेले काही दिवस आपण पाहतोय सातत्याने सत्ताधारी पक्षातले जे काही मंत्री आहेत, आमदार आहेत, यांच्यावर आरोप होत आहेत. हे आरोप कशा पद्धतीचे आहेत? हे आरोप वैयक्तिक चारित्र्य हननाचे आहेत, वैयक्तिक बदनामीचे आरोप आहेत. त्यामध्ये कुठेही सर्वसामान्य माणसाचं हित जे आहे त्याला धक्का बसतोय, सर्वसामान्य माणसाचं नुकसान प्रचंड त्याच्यात होतंय, किंवा एखादी योजना आहे त्याच्यातून तो आमदार किंवा तो मंत्री पैसे खातोय त्याचे पुरावे आलेले आहेत, किंवा त्याची माणसं जी आहेत त्या माध्यमातून कुठेतरी त्यांना फायदा पोचवला जातोय, त्यांना त्याचे लाभार्थी बनवलं जाते, असं काहीतरी असेल की ज्याच्यामुळे समाजाचं हित जे आहे ते त्याला बाधा पोचते आहे, किंवा एकूण या व्यक्तीच्या वर्तनामुळे कुठेतरी सरकारचं नुकसान होतंय, महाराष्ट्राचं नुकसान होतंय, याची कुठेतरी खातरजमा होत असेल तर त्याला अर्थही असतो. पण आपण पाहिलं जसं sanjaysirsat यांच्याबद्दल त्यांच्या घरातलाच कोणीतरी व्हिडिओ काढला जिथे सिगरेट पीत बसलेले आहेत घरच्या कपड्यांवर, बाजूला कुठली बॅग आहे ती सुद्धा नीट दाखवण्यात आलेली नाही, पण लगेच त्याच्यावरनं काय चर्चा झाली की बघा कशा पद्धतीने मंत्री वागतायत, त्यांच्या बाजूलाच पैशांची बॅग आहे, कुठेही अजून ते सिद्ध झालेलं नाही, पण त्याच्यावर रोजच्या रोज चर्चा होते. मग ते दिवसभर, दोन दिवस, तीन दिवस चालवलं जातं की हा मंत्री बघा घरामध्ये कसा बसलेला आहे, त्याच्या बाजूला बॅगा आहेत, सिगरेट पितोय. घरामध्ये कोणी कशा पद्धतीने वागावं हे ज्याचा याचा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये कुठे समाजाचं जोपर्यंत नुकसान होत नाहीये तोपर्यंत काय हरकत नाही. आणि हा व्हिडिओ जाणीवपूर्वक काढून जर तो दाखवण्यात आला की बघा हे कसे करतायत, घरामध्ये कसे वागतायत, तर मग असे प्रत्येकाचे व्हिडिओ काढता येऊ शकतात. त्यात काय कठीण आहे? आजच्या जमान्यामध्ये सगळ्यांच्या हातात मोबाईल आहेत, सगळ्यांकडे त्यामध्ये कॅमेरे आहेत, कोणी कोणाला सांगून कोणाचे व्हिडिओ काढू शकतो.
ते सहज शक्य आहे. त्यामुळे आपण जेव्हा अशा पद्धतीने दुसऱ्याच्या वैयक्तिक बदनामीचे प्रयत्न करतो तेव्हा आपण सुद्धा ही तयारी ठेवली पाहिजे की आपली उद्या बदनामी होऊ शकते, आपणही कशात ना कशात तरी अडकू शकतो. कारण राजकारणामध्ये सगळे काय धुतल्या तांदळाचे असतात असं अजिबात नव्हे. त्यामुळे कुठे ना कुठे कोणतरी अडकू शकतो, कोणातरी कोणाबरोबर फोटो येऊ शकतो, कोणतरी कोणाशी बोलताना सापडू शकतो, कोणातरी ऑडिओ क्लिप त्या ठिकाणी व्हायरल होऊ शकते. याचं भान ठेवणं आवश्यक आहे. sanjaysirsat असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील, किरीट सोमय्या असतील, यांचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांना प्रचंड आनंद झाला की यांची कोंडी करण्याची एक संधी मिळाली, आपल्याला बदनामी करण्याची संधी मिळाली. मग सरकारची बदनामी असेल, पक्षाची बदनामी असेल, त्या व्यक्तीची बदनामी असेल, त्यातून साध्य काय झालं? समाजाचा कोणताही फायदा झाला नाही. अनेक जे आंबट शौकीन असतात अशा पद्धतीच्या व्हिडिओतून काहीतरी त्यांना Twitter वर स्वतःला काहीतरी लिहिण्याची संधी पाहिजे असते, त्या अशा पद्धतीची जी काही माहिती येते त्याचा लाभ उठवायचा असतो, त्याच्यातून एक वेगळी मजा घेण्याची, विकृत एक मजा घेण्याची एक त्यांचा वृत्ती असते, त्याला खतपाणी मिळतं, त्याच्या पलीकडे काही होत नाही. संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधल्या मार मा, माणसाला मारहाण केली, ती कृती चुकीचीच आहे, पण त्या व्यक्तीने किंवा त्या कॅन्टीनमध्ये जे खराब अन्न मिळत होतं त्याच्या रागातून त्यांनी कृती केली. ते अन्न चांगलं मिळावं, तिथे येणारे जे लोक आहेत त्यांना चांगलं अन्न मिळावं ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. पण याचा अर्थ त्याला मारणं कॅन्टीनमधल्या त्या वेटरला असेल किंवा त्याच्या मालकाला असेल, कंत्राटदाराला असेल, हे खचितच योग्य नाही. पण त्याचं तयार कसं वातावरण केलं गेलं की जणू काही या ठिकाणी समाजाचं नुकसान झालं, एकूणच त्या ठिकाणी महाराष्ट्राचं नुकसान झालं असं वातावरण तयार केलं आणि रोजच्या रोज तेच व्हिडिओ दाखवण्यात आले. त्याच्यावर मग विरोधी पक्षातले सगळे लोक अधिवेशनादरम्यान चड्डी बनियान घालून, लुंगी बनियान घालून उभे होते. यातून काय दिसलं? केवळ वैयक्तिक बदनामी, सरकारची बदनामी करणं एवढाच उद्देश दिसला. मध्यंतरी याच अधिवेशनादरम्यान नाना पटोले यांनी एक पेनड्राईव्ह काढला आणि त्यांनी सांगितलं या पेनड्राईव्हमध्ये सगळी हनी ट्रॅपची प्रकरणं आहेत, बॉम्ब आहे तो पेनड्राईव्हचा. प्रत्यक्षामध्ये तो कुठेही दिला नाही, कुठे मीडियामध्ये त्याची चर्चा झाली नाही, काय नेमकं त्या पेनड्राईव्हमध्ये आहे. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विचारलं की त्या बॉम्बमध्ये काय आहे, तो बॉम्बचं कुठे आवाजही आला नाही, तो फुटला पण नाही बॉम्ब, कसला बॉम्ब आहे हा? विरोधी पक्षांनी सरकारची कोंडी कशी करता येईल यासाठी काहीतरी तोडगे काढले पाहिजेत, काहीतरी त्यांच्या हाती असं शस्त्र पाहिजे.
वैयक्तिक बदनामीतून कोणतंही सरकार पडू शकत नाही. तुम्हाला काहीतरी योजनेमध्ये घपला होतोय त्याचे रोखठोक पुरावे दा-, दाखवता आले पाहिजेत. केवळ वैयक्तिक बदनामी केली, त्यांच्या घरातले फोटो काढले, त्या, त्या व्यक्तीचं खाजगी काही चित्रण केलं आणि त्यातून वैयक्तिक बदनामी केली तर काही दिवस त्याची मजा घेता येऊ शकेल, पण पुढे काय होणार? हे जे प्रांजल खेवलकर पकडले गेलेले आहेत त्यांच्या पत्नी म्हणजेच रोहिणी खडसे, ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत शरद पवार यांच्या पक्षातील महिला प्र-, प्रदेशाध्यक्ष, त्यांनी सुद्धा अनेक ट्विट केले होते की महाराष्ट्रामध्ये ड्रग्सचं प्रमाण वाढलेलं आहे, काय करतंय सरकार, काय करतायत गृहमंत्री. आज त्यांचे पतीच त्या ठिकाणी अडकलेले दिसून येतात. मग काय याच्यावर बोलणार? त्यामुळे ही वेळ प्रत्येकावर येऊ शकते याचं भान बाळगणं आवश्यक आहे जेव्हा आपण एखाद्याची बदनामी करतो. ईडीवर सातत्याने हेच सगळे विरोधक आवाज उठवत असतात. ईडीमुळे आमच्या काही लोकांना दबाव आणण्यात आला आणि त्यांना प-, भाजपाने आपल्या पक्षात घेतलं. ज्यावेळेला ईडीने नोटिसा पाठवल्या, त्यांना चौकशीसाठी बोलवलं, तेव्हा मात्र कोणी आपल्या पक्षातल्या अशा व्यक्तीचा ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत किंवा ईडी बोलवते, त्याच्यावर काहीतरी आरोप आहेत घोटाळ्याचे, त्याच्याविषयी सहानुभूती का दाखवण्याची आवश्यकता होती? त्या ती दाखवता आली नसती. पण त्यावेळेला त्या व्यक्तीची बाजू घेण्यात आली, त्याच्याबद्दल सहानुभूती दाखवण्यात आली आणि ईडीवर शरसंधान करण्यात आलं. काही काळानंतर दिसतं ती व्यक्ती जी आहे ती भाजपमध्ये जाते किंवा आणखी कुठल्या तरी पक्षात जाते, त्या महायुती सरकारमध्ये जाते, तेव्हा मात्र लगेच ही व्यक्ती भ्रष्ट आहे, भ्रष्टाचारी व्यक्तीला तिथे जाऊन स्वच्छ केलं जातं. मग ती भ्रष्टाचारी व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही आरोप करता की ती अस्वच्छ आहे, बरबटलेली आहे, तिला त्या ठिकाणी वॉशिंग मशी-, म-, वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ केलं जातं, पण ती बरबटली कुठे, कोणाच्या पक्षामध्ये असताना, कुठल्या पक्षात असताना बरबटलेली आहे, त्याविषयी सांगितलं पाहिजे. मग त्या आपलेही हात दगडाखाली असतात, आपणही कुठे ना कुठे अशा पद्धतीने शेण खाऊ शकतो याचा विचार करायला पाहिजे. नाहीतर मग उद्या आपलेही असे व्हिडिओ दाखवता येऊ शकतात, दाखवले जातील, याची काळजी घ्यावी. आज जे प्रांजल खेवलकर यांना पकडण्यात आले ते तर तिथेच सापडलेले आहेत, त्यामुळे प्रश्नच येत नाही. त्यांच्यावर कोणी जाणीवपूर्वक चिखलफेक केली आहे. खडसेंना भलेही कोणी म्हणत असतील की खडसेंना अडकवण्यासाठी, त्रास देण्यासाठी, हिशेब चुकवण्यासाठी केलं असेल, पण ते तिथे अडकलेत ना, त्याचं समर्थन कसं करणार? सगळे जे समर्थन करतायत, रोहित पवार समर्थन करतायत की कुठेतरी शंका घेण्यास वाव आहे, पोलीस दलाचा वापर होतोय, खडसेंचा हिशेब चुकता करण्यासाठी केलं जातंय.
मग तुम्ही ते माणिकराव कोकाटेंचे व्हिडिओ जे शेअर केलेत ते कशा उद्देशाने केले होते? महाराष्ट्राचं हित जोपासण्यासाठी की माणिकराव कोकाटेंची कोंडी व्हावी, अजित पवारांची कोंडी व्हावी, सरकारची कोंडी व्हावी आणि एक प्रकारे बदनामी व्हावी, एवढाच उद्देश त्याच्यात होता. हे भान सगळ्यांनीच बाळगणं आवश्यक आहे की सरकारच्या योजनांवर टीका केली जाऊ शकते, त्यातल्या घपल्यांवर, घोटाळ्यांवर टीका केली जाऊ शकते आणि ती व्हायला पाहिजे, त्यातली माहिती समोर आली पाहिजे. पण ती न करता ते, ते होत नाही, ते करणं कठीण आहे, तेवढा वेळ कशाला वाया घालवा, त्यापेक्षा वैयक्तिक बदनामी करा. वैयक्तिक फोटो कुठून मिळत आहेत का बघा, वैयक्तिक त्यांची व्हिडिओ क्लिप मिळते, ऑडिओ क्लिप मिळते का बघा आणि ती चालवा, ती मीडियाला हाताशी धरून त्यांच्याकडे पाठवा किंवा आपल्या सोशल मीडियावरती शेअर करा आणि त्यातून त्या व्यक्तीची बदनामी करा, ज्यातून मग सरकार जे आहे ते कुठेतरी कोंडीत सापडेल, कात्रीत सापडेल, अशी जी अपेक्षा असते तेव्हाही लक्षात ठेवणं आवश्यक असतं की कधी ना कधी आपल्यावरही ती वेळ येऊ शकते, कारण आपणही या सार्वजनिक जीवनात, सामाजिक जीवनामध्ये आहोत. आपणही कोणाशी तरी संपर्क साधत असतो, कोण कोणतरी आपल्याबरोबर येऊन फोटो काढत असतं, कुठेतरी आपण कोणाशी बोलताना अशा पद्धतीने एखादा व्हिडिओ, ऑडिओ तो रेकॉर्ड केला जाऊ शकतो आणि तो व्हायरल केला जाऊ शकतो. आजही सत्ताधारी पक्षातले जे नेते आहेत त्यांच्याकडे असे व्हिडिओ विरोधी पक्षातल्या लोकांचे असू शकतात. ते जर त्यांनी व्हायरल केले तर काय दिवसभर सगळ्यांनी एकमेकाची बदनामी करण्यातच महाराष्ट्राचा सगळा कारभार चालवायचा की काय? की खरोखरच महाराष्ट्रामधले काही प्रश्न असतील तर ते सोडवण्यासाठी विरोधी पक्ष रस्त्यावर उतरणार आहे, ते विधिमंडळाच्या पायऱ्यांवर दिसतं, तेच राजकारण आहे असं लोकांना आता वाटायला लागलंय की कुठेतरी बनियन लुंगी घालून लोक उभे राहणं, जाता जाता उपसभापती असो की आणखी कोणी असो त्यांना टोमणे मारणं म्हणजेच राजकारण, त्याची खिल्ली उडवणं, टोप्या उडवणं म्हणजे राजकारण. बाकी लोकांसाठी कुठे मैदानात न उतरणं हेच सगळं होताना दिसून येतं. त्याचा मग लोकांना उभं घ्यायला लागतो. त्यामुळे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आपण एक ठोसा लगावला तर आपल्यालाही उद्या एक ठोसा खाण्याची तयारी असली पाहिजे, तेच याच्यातून दिसून येतं. त्यामुळे विनाकारण हे केवळ एक काहीतरी हिशेब चुकता करण्यासाठी आहे, पोलिसांवर दबाव आणून पोलिसांचा वापर केला गेलेला आहे असं म्हणण्याची अजिबात आवश्यकता नाही. कारण आपण सुद्धा कोणाहीतरी व्हिडिओ काढतो, आपण सुद्धा ते व्हिडिओ काढून मीडियाकडे देतो, स्वतःच्या सोशल मीडियाच्या हँडल्सवर शेअर करतो, हे आपण करतोय. हे विरोधी पक्षांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.